अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय
बोला.
कल्याणी जालिंदर पवार.
भारी.
कल्याणी जालिंदर पवार. पुढे आता शिव्या देतो का?
उखाणा घ्यायचा.
बिचारी पुन्हा विचारते उखाणा घ्यायचा का? घ्या.
भंगारवाले म्हणून.
बर हा,
येत होते जात होते, येत होते जात होते, खिडकी वाटी पाहत होते.
काय भंगारवाला आता बाहेर खिडकी वाटून काय दिसणार आहे इथं? भाजीवाला आणि भंगारवाला
उखाणा घ्यायचा.
नाही. होलाला होलाला. हा,
पौर्णिमेच्या चंद्राभोवती अ, ताऱ्यांच्या रांगा, पौर्णिमेच्या चंद्राभोवती ताऱ्यांच्या रांगा, शशिकांत रावांचं नाव घेते, सगळ्यांनी नीट ऐका.
कुठे जमलंय भाई म्हणता? इकडे या, इकडे या. पौर्णिमेच्या चंद्राभोवती ताऱ्यांच्या रांगा, टिंबटिंबांचं नाव घेते. आज काय कार्यक्रम आहे सांगा?
Home minister.
हे होम मिनिस्टर कुठं आणलं यांना? हा येस. वहिनी, आपलं नाव?
रुपाली रवींद्र राजपूत.
रुपाली रवींद्र राजपूत. पुढे
उखाणा घ्यायचा.
घ्या ना मग, मी कुठं नको म्हणलं, लागल्या की. हा ना, बोला.
चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, रवींद्रचं नाव घेते सात जन्मासाठी.
त्यांना पण विचारून घ्या, बिचारायला काय बदल हवा असला तर. हा ना, तुम्हीच रजिस्ट्रेशन करून मोकळ्या झाल्या. जी बोला.
राधिका सुशील राजपूत.
जावा जावा, मिळूनच जावा मग. हा,
One beer two glass.
मैं शराबी हूँ. पोलीस गाडी चालली.
One beer two glass, Sushilrao बसले टेबलावर तर पटपट होते खल्लास.
क्या बात है. एक नंबर. वहिनी, त्यांना मी ब्रँड पाठवतो, या म्हणा तुम्ही. बघू तुमचा कलर टीव्ही. तुझे देखा तो ये भारी आहे. वहिनी म्हणल्या वन ग्लास काय, वन बियर टू ग्लास. तुम्ही असता पार्टनर?
हा.
तुम्ही असता पार्टनर? मला वाटायला लागली, बिचारी लाजायला लागली आहे. या, तुमचं नाव सांगा.
सुवर्णा दीपक मते.
बर, पुढे काय म्हणते? भारत माता की जय म्हणा, असं करा.
हे करा घेते.
या.
वाकडी तिकडी बाबूळ, वाकडी तिकडी बाबूळ उगवली टेकडावर, दीपक रावांचं नाव घेते क्रांती भाऊच्या नाकावर.
वहिनी बिचारी मोठीच्या मोठी आहे हो, म्हणजे वयानं माझ्यापेक्षा, माझ्याच नाकावर म्हणून बसली. या, काय नाव आहे आपलं?
कल्याणी प्रमोद मगर.
कल्याणी प्रमोद मगर. पुढे?
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून सापडणार नाही प्रमोदरावांसारखा हिरा.
वा, फोटो आहे, बघितला असता हो, किती भारी आहे. हा, येस. पब्लिकला आता एकदा शेवटपर्यंत जाऊन या रे, मला बाहेरचा रिस्पॉन्स एकदा ऐकू द्या. हा.
विद्या राहुल रामराव.
विद्या.
राहुल रामराव.
हा.
नाव घ्यायचं.
घ्या घ्या.
येत होते जात होते खिडकी वाटी पाहत होते, येत होते जात होते खिडकी वाटी पाहत होते.
काय उडी मारायची का?
खिडकी लागली कानाला, पैसे दिले पानाला, एवढी तलब कोणाला तर राहुलच्या राणीला.
क्या बात है, भारीच आहे राजाची राणी. हा, येस जी. आज सगळ्या हिरवा कलर आहे का आजचा? बर, हा.
अर्चना अमोल बनकर.
बर, पुढे?
पैठणी घेण्यासाठी मी आहे हौशी.
आता संभाजीनगरला पाहिलं सेल लागलाय, दोन चार एकदाच घेऊन या. हा, पुढे?
पैठणी घेण्यासाठी मी आहे हौशी, अमोल रावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
वा जी. परेड सावधान. आपला परिचय?
धनश्री श्याम डोहाळे.
डोहाळे. पुढे?
निरोपाच्या वेळी पडला स्मृती पुष्पांचा सडा, श्यामरावांसोबत घेऊन आले होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला आशीर्वादाचा घडा.
क्या बात, धन्यवाद जी.
निकिता कमलेश राजपुरे. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, कमलेश सिंहाचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
मेकअप छान झालाय तुमचा. तसं नाही, फाउंडेशन बरोबर लागले, बाकी काही नाही. यस, नाव?
रुचिरा सत्यम दोडे.
यस, पुढे.
गणपतीला आवडतात दुर्वा, महादेवला आवडतात बेल, सत्यमरावांचं नाव घेते, आज आहे होम मिनिस्टरची वेळ.
जी हा.
सपना शुभम अमृत फळे.
सपना जीता था जिसके लिए, सपना तुम भी कुछ कहना चाहते
काचेच्या वाटीत बदामा
दिले. हा,
काचेच्या वाटीत बदामाचा शिरा, शुभमराव हे माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
वा, तुम्ही तिघी मिळून आलात असं वाटतंय.
आम्ही नणंद भाऊजाई.
बरं बरं, ननंद कोण आहे?
मामाचे.
ननंद भाऊजाई आत्या मामाच्या मामा आत्याच्या. हा, आणि तुम्ही कोणाच्या?
मी यांची नणंद.
आणि तुम्ही ह्यांच्या?
नणंद.
आणि तुम्ही ह्यांच्या?
माझ भाऊजाई.
ए, जाऊ द्या, त्यांचा कुणाचाच कुणाला वेळ बसत नाही. दोन तिघींची हाईट बघून वाटतं सेम मध्ये आहेत, एकाच लाईन मध्ये. जी अच्छा, बरं, हा बोला.
पूजा रोहित अमृत फळे.
पूजा रोहित अमृत फळे. पुढे.
अं,
हा हा,
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, रोहित रावांचं नाव घेते देवा पुढे.
बर बर, तथास्तु. या वहिनी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, हे सिंगल आलं ना, असं आलं मागून असेल आणि आयब्रो केले ना, मग तोंडात नाही बोलायचं. हा
पल्लवी मयूर बनकर.
जी हा, पुढे.
हातात मोबाईल, कानात हेडफोन, मयूररावांचं नाव घेते, ऐकते कोण कोण.
सगळेजणांनी ऐकलं. हा बोला.
किरण श्रावण पाडसे.
येस, पुढे.
आमदार प्रशांत बंब साहेबांनी ठेवलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमात जमला स्त्रियांचा मेळा. श्रावण रावांचं नाव घेते, सर्वजण मस्त खेळा.
क्या बात आहे, धन्यवाद. वहिनीने बरोबर मेळ बसवला बरं. या, आपलं नाव? वहिनी, काय पार्लर आहे का तुमचं? काय कोर्स बीस हे लय भारी केलंय हो. इकडे इकडे इकडे.
कोकिळा रामेश्वर केरे. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवरायांनी. रामेश्वर पाटलांचं नाव घेते क्रांती भाऊजी यांच्या आग्रहाने.
क्या बात आहे, तुमचं पार्लर असल्यासारखं वाटतंय. आहे ना? हा, कारण की तुमचे फाउंडेशन बरोबर लागलंय. यस, बोला.
सो सपना प्रमोद बनकर.
सपना.
मांडवाच्या दारी
जमल्या सगळ्या मैत्रिणी मांडवाच्या दारी, जमल्या सगळ्या मैत्रिणी. खेळ आहे पैठणीचा तर खेळूया सर्वजणी, खेळ आहे पैठणीचा तर खेळूया सर्वजणी. पण खेळता खेळता विसरू नका कोणी, खेळता खेळता मात्र विसरू नका कोणी. यावेळेस विधानसभाची दोरी पुन्हा एकदा द्यायची आहे प्रशांत बंबच्या हाती. यावेळेस प्र- विधानसभाची दोरी पुन्हा एकदा द्यायची आहे प्रशांत बंबच्या हाती. आता खेळता खेळता कोणी विसरू नका, यावेळेस विधानसभाची दोरी पुन्हा एकदा द्यायची आहे प्रशांत बंबच्या हाती.
बोला बोला, सावकाश बोला, गडबड नाही. तुमच्यासाठी पैठणीच मागवली मी, एकदम छान उखाणा वाटला. उखाणा त्यांनी तयार केलेला, टाळ्या वाजू द्यात. कारण की माऊली तुमच्यासाठी तुमचा भाऊ एवढं जीवाचं रान करतोय की माझ्या बहिणींना, माझ्या माऊलींना वर्षातला एक दिवस आनंदाचा मिळावा. मी महाराष्ट्रात तेवीस आणि आता काल एक नवीन आमदार आलेत माझ्याकडे, असे चोवीस आमदाराचं काम करतोय. त्यामध्ये सगळ्यात जास्त कार्यक्रम बम साहेबांचे केले, त्यात सगळ्यात जास्त रिस्पॉन्स बम साहेबांच्या कार्यक्रमाला आहे. आणि एकमेव आमदार असा आहे की जेवणापासून प्रत्येक जणीला बक्षीस देऊन पाठवतोय. त्यामुळे किती काळजी करणारा आमदार तुम्हाला मिळालाय. आणि महाराष्ट्रात मी फिरताना आता बऱ्याच राज्यमंत्र्याच्या भागात कार्यक्रम झाले, पण रस्ते बघू सुद्धा वाटत नाही, त्या रस्त्याने जाऊ वाटत नाही. तुमच्या इथं कुठल्याही तालुक्यातून खुलताबादहून पुन्हा तुमच्या गंगापूरला येऊ द्या किंवा वाळूंज एम I D सीतनं जाऊ द्या, वीस ते पंचवीस मिनिटात पोहोचू शकतो. एवढे छान रस्ते आमदार साहेबांनी केले. मला वाटतं आज काहीतरी दोनशे अडीचशे कोटीचे काम रस्त्यात बोर्ड पाहिला. यस, भाऊच्या माध्यमातून कितीतरी कोटीचं काम आता चालू होते. म्हणजे सातशे कोटी, सत्तावीस किलोमीटर का तेवीस किलोमीटर, तेवीस, एकशे वीस, सातशे वीस, क्या बात आहे, कोटीचं काम आणलंय. टाळ्या वाजू द्या. माऊली, तुम्हाला एक बटन दाबायचं आणि आपला माणूस निवडायचा आहे, आणि आपला माणूस एवढ्यासाठी निवडायचा आहे की रस्ते, वाहतुकीचे दळणवळणाची साधनं, त्याचबरोबर माता माऊलींना घर असेल, मदतीचा हात असेल, जवळजवळ लाखभर आता महिलांना माझ्या अंदाजे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. कित्येक माऊलींच्या परवा दिवशी एक किस्सा सांगतो. परवा माझा गंगापुरात कार्यक्रम झाला, भाऊंचाच होता. एका माऊलीला मिस्टर तिचे कोरोनाच्या काळात वारले, दोन मुली आहेत. त्यांनी सांगितलं सांगितलं भाऊ साहेबांनी तिचा अर्ज भरायला सांगितला आणि लवकरच तिला घर मिळवून द्यायची जबाबदारी साहेबांनी घेतली. असा कार्यतत्पर आमदार आहे तुमचा. इकडे वेट अनवॉच नाही, डायरेक्ट ऍक्शन आहे. खऱ्या अर्थानं असा नायक आमदार तुम्हाला भेटलाय. आणि यावेळेस चौकार मारण्यासाठी जर तुम्ही साहेबांना संधी दिली तर मला खात्री आहे लाल दिव्याच्या गाडीत फिरल्याशिवाय साहेब राहणार नाही आणि आपल्या भागाचा विकास होणार. पण त्या दिवशी मला विसरू नका, मी आज शब्द देतोय त्या माऊलींच्या आशीर्वादानं तुम्हाला लाल दिव्याची गाडीच येणार, सरकार आपलाच येणार, पण लाल दिव्याची गाडी तुमच्याकडे असणार आहे. येस माऊली, आठवलं?
भाऊ घेणारच आहे आता पुन्हा भरारी, भाऊ घेणारच आहे आता पुन्हा भरारी, कारण भाऊच्या दारी बसल्या आहेत सगळ्या लाडक्या बहिणी भारी, भाऊच्या दारी बसल्या आहेत सगळ्या लाडक्या बहिणी भारी. मी घेते आता उखाणा एकदम भारी. माझं नाव पत्रकार सपना आणि प्रमोद बनकर माझा कारभारी.
क्या बात आहे, लय भारी, लय लय भारी तर भारी. तुम्हाला इकडे हे कोणी दिलंय? साडीच्या दुकानात कामाला ठेवणार नाहीत बरं का. त्यांनी जे कलरचं घातलंय त्या कलरचं द्यायचं नसतंय, सेम कलरचं दिला. वहिनी, तुमचा उखाणा मला एवढा छान वाटला म्हणून हे महावस्त्र आदरणीय बंग साहेबांच्या वतीनं तुमच्या खांद्यावर. यस, पत्रकार आहेत म्हणल्यावर तुम्हाला सांगायचीच गरज नाहीये. जी बोला.
राणी आदिनाथ मते.
हा पुढं
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
त्याच्यामुळेच पाऊस पडायलाय.
आदिनाथ पाटलाचं नाव घेते अ, बंग प्रशांत बंग साहेबांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
वा, धन्यवाद. किती गोड हसताय हो. आता तुमची बारी आहे. काय नाव आहे तुमचं?
श्वेता विजय भालेराव.
बर, तुटणार राव. बिचारी एवढीच आहे, बरं आवाज बघा ना. लव्ह मॅरेज आहे ना? अरेंज मॅरेज आहे? बर, काय करता साहेब?
बँकेत आहे.
आणि तुम्ही पैसे मोजायला या इकडं. कधी लग्न झालंय?
आता.
ताजं ताजंच वाटते चेहरा बघितल्यावर. हा, नाव काय म्हणलं? सपना, श्वेता.
श्वेता.
नाव येऊन गेलं माझ्या हिस्ट्रीमध्ये. हा बरं, उखाणा
तांदळाला इंग्लिश बोलता नाही.
आणि बिर्याणीचा तांदळाला काय बोलता? तू सरक ना, मागच्या दिसत नाही. हा, तांदळाला बोलते
इंग्लिश मध्ये राईस.
आणि बिर्याणीच्या
विजयरावांचं नाव घेते. एक मिनिट.
इंग्लिश मध्ये राईस बोलते. ऐकलं?
विजयराव माझ्या पहिली चॉईस.
तुमची पहिली, त्यांचं काय मत आहे? पण त्यांना पस्तावा लग्न झाल्यावर झाला असेल हो, आहे ना? बिचारी अशी ओरडू ओरडू जर बोलत असेल कसं व्हायचं? जी हा, नमस्कार.
तृप्ती अमोल गोरे.
हो, पुढे
फेस फेसबुकवर अनेक आल्या होत्या रिक्वे
रिक्वेस्ट. यस यस यस, पुढे.
फेसबुकवर अनेक आल्या होत्या रिक्वेस्ट, परंतु अमोल रावांनाच केलं मी आयुष्यभरासाठी ॲक्सेप्ट.
क्या बात है, धन्यवाद. वा, जेवला? हे असं आहे. हा,
माधुरी सागरराव वाळे.
पुढे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. आहोंचा रुबाब लाखात एक. सागररावांचं नाव घेते सुनील पाटील.
वा, काय नाव आहे?
अंजलिका अविनाश दुधमल.
अंजली. धड धडकन, तुम दिल की धडकन में नाही. हा,
संसार आहे दोघाचा, दोघांनी तो सावरायचा. अंजलीने पसारा केला, अविनाशनं तो आवरायचा.
येस, छोटे वहिनी बोला.
सविता विकास दुधमल.
कसले?
सविता विकास दुधमल.
बर, पुढे.
हिमालय पर्वतावर चढल्या बर्फाच्या. सोनाली विलास देशमुख.
तुम्ही काय आशा वर्कर आहेत का अंगणवाडी? हा, काहीतरी तुम्ही काम करताय, असं काम करताय की सोशल वर्क मध्ये येतं आणि समाजाशी निगडीत आहे. चेहरा सांगतोय, सांगा काय करता?
उपजीविका सचिव.
उपजीविका सखी आहेत, म्हणजे महिलांच्या कनेक्टिंग मधले आहेत. येस,
सांगली शहर शहरात घर दाराला जिरे तांदळाचा भात, विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, कोकणात फणस लागतात बरे, पैठणी जिंकण्याचे होम मिनिस्टरचा कार्यक्रम खरा.
बोला.
वैशाली जगदीश देशमुख.
तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले का? चेहरा लय सुकलाय तुमचा. हा,
इंग्रजीमध्ये चाकूला म्हणतात नाईफ. जगदीशराव माझे हसबँड, मी त्यांची बायको.
कितना हसीन चेहरा.
पूनम कृष्ण वाघमोडे. पूनम कृष्ण वाघमोडे.
वाघमोडे, डायरेक्ट वाघमोडे. हा,
सीताराम लक्ष्मण तिन्ही मूर्ती साक्षात कृष्ण रामांचे नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
धन्यवाद. One two three four. हो.